नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून ज्या मोर्चाची चर्चा सुरू होती तो मोर्चा अखेर निघाला. शनिवारी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली धारावी पुनर्विकासासंदर्भात अदानींना हा प्रकल्प देण्यात आलेला आहे आणि अदानींना त्याच्या या प्रकल्पातून हटवण्यात यावं किंवा त्यांना हा प्रकल्प कशासाठी देण्यात आलेला आहे वगैरे असे सवाल विचारण्यासाठी आणि धारावीचा प्रकल्प नेमका कसा होणार आहे याविषयी आपली काही मतं मांडण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला आणि हा मोर्चा झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं भाषण झालं आणि त्याच्यात मग त्यांनी आपले जे काही या संदर्भातले विचार आहेत ते मांडले. आता या ठिकाणी दोन वेगवेगळे मुद्दे आपण त्या ठिकाणी विचारात घेऊ शकतो. एक म्हणजे ज्या वेळेला मोर्चा निघाला, जवळपास दुपारी तीन वाजता या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, तेव्हा ठाकरे कुटुंबीय त्या ठिकाणी आले. म्हणजे अर्थातच उद्धव ठाकरे, Aditya Thackeray हे दोघंच त्या ठिकाणी होते आणि ते आल्यानंतर मग हा मोर्चा सुरू झाला, चालायला सुरुवात झाली. त्यावेळेला प्रामुख्याने त्याच्यामध्ये ठाकरे गटाचा मोर्चा असं साधारणपणे स्वरूप त्याला देण्यात आलं होतं. गेले अनेक दिवस त्याची चर्चा होती की हा ठाकरे गटाचा मोर्चा आहे. प्रत्यक्षामध्ये मात्र फक्त ठाकरे गटाचा मोर्चा नव्हता, तर जवळपास चौदा पंधरा वेगवेगळे पक्ष, छोटे छोटे पक्ष, वेगवेगळ्या संघटना, युनियन्स यांचा समावेश त्याच्यामध्ये असल्याचं दिसून आलं. आणि मग तुम्ही जर त्या संदर्भातले व्हिडिओ पाहाल वेगवेगळ्या टी व्ही चॅनलवरचे, तर तुम्हाला दिसून येईल की ज्या वेळेला उद्धव ठाकरे चालतायत, Aditya Thackeray चालतायत, त्यांच्यासोबत खरं तर मग हा ठाकरे गटाचा मोर्चा असेल किंवा ठीक आहे त्यांच्यासोबत इतर सुद्धा पक्ष आहेत, पण निदान त्यांच्या अवतीभोवती तरी भगव्या झेंड्यांची एक प्रकारे मोठी संख्या आपल्याला पाहायला मिळायला हवी होती. मोठ्या संख्येने ठाकरे गटाचे शिवसैनिक तिथे असलेले दिसले पाहिजे होते, पण ते न दिसता आजूबाजूला कुठे आर पी आयचे झेंडे दिसत आहेत, कुठे त्या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचे झेंडे दिसत आहेत, इतर सुद्धा काही युनियन आहेत त्यांचे बॅनर तिथे दिसत आहेत. हे सगळं तिथे होताना दिसून येत होतं. आणि त्याच्यामध्ये मग अर्थातच जे प्रमुख पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांचे सुद्धा अनेक कार्यकर्ते त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. एक प्रकारे महाविकास आघाडीचा हा मोर्चा होता असं आपण म्हणू शकतो, पण तसं त्याला आधी स्वरूप देण्यात आलं नव्हतं. प्रत्यक्षात ज्यावेळेला मोर्चा सुरू झाला त्यावेळेला मात्र त्याच्यामध्ये सगळे पक्ष आहेत, चौदा पंधरा पक्षांची नावं घेतली त्या ठिकाणी अनिल परब यांनी, तर या सगळ्या पक्षांचा समावेश याच्यात होता आणि ते स्वाभाविक सुद्धा होतं. याचं कारण आज ठाकरे गटाची जी अवस्था आहे त्याप्रमाणे पाहता त्यांच्याकडे आज मोठा जो आमदारांचा वर्ग होता हा सगळा एकनाथ शिंदेबरोबर निघून गेलेला आहे, खासदारही मोठ्या संख्येने निघून गेलेले आहेत. त्याच विभागातले म्हणजे धारावी या ठिकाणचे जे खासदार होते राहुल शेवाळे हे आज एकनाथ शिंदेसोबत आहेत. त्यामुळे तिकडचा मोठा जो एक समर्थक वर्ग होता तो आता त्यांच्यासोबत नाही, ठाकरेंसोबत. त्यामुळे मग त्या भागातलं कोणा कोणाला समर्थन आहे तर प्रामुख्याने वर्षा गायकवाड, एकनाथ गायकवाड जे तिकडचे पूर्वीचे खासदार होते, त्यामुळे तिकडे काँग्रेसचा गड आहे तो. त्यामुळे अर्थातच त्यांची मोठ्या प्रमाणावर संख्या, त्यांच्या झेंड्यांची संख्या, त्यांच्या कार्यकर्त्यांची संख्या या सगळ्या मोर्चामध्ये दिसून येत होती. आणि त्यामुळे हा एक भाग त्याच्यामध्ये दिसून आला की हे सगळे विविध पक्षांचे लोक त्या ठिकाणी एकत्र आले होते आणि ठाकरे गटाचा मात्र तिथे मागमूस दिसत नव्हता. कमी प्रमाणामध्ये आपल्याला भगवे झेंडे त्यांच्या पाठीशी दिसत आहेत, बाकी लाल बावटे दिसत आहेत किंवा आरपीआयचे झेंडे दिसत आहेत, इतर सुद्धा वेगवेगळ्या युनियनचे झेंडे किंवा बॅनर त्या ठिकाणी दिसत आहेत, कार्यकर्ते दिसत आहेत. तर हे सगळं असं संमिश्र वातावरण त्या ठिकाणी होतं. नंतर जेव्हा उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं, त्या भाषणाचा रोख जर अदानींवर असेल, अदानींना हे सगळा प्रकल्प कशाला दिलेला आहे किंवा त्यांच्या त्यांच्यावर ही मेहरबानी का केलेली आहे असं जर म्हणायचं असेल तर नेमकं मग त्याच्याबद्दल तांत्रिकदृष्ट्या काहीतरी बोललं पाहिजे, त्यांना प्रकल्प दिल्यामुळे काय नुकसान होणार आहे याविषयी सांगितलं पाहिजे, नेमका आराखडा कसा असला पाहिजे याविषयी बोललं पाहिजे. पण तसं न बोलता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे आपल्या नेहमीच्याच शैलीमध्ये जे त्यांच्या महाप्रबोधन यात्रा असतील, वज्रमूठ सभा असतील किंवा ठाकरे गटाच्या सभा असतील यामध्ये जशा पद्धतीने राजकीय भाषण करतात तेच भाषण तिथे केलं त्यांनी. अदानींचा उल्लेख केला, अदानींना विमानतळं का दिली जात आहेत, बंदरं का दिली जात आहेत आणि त्यांच्या आता हे धारावीचा प्रकल्प सुद्धा त्यांच्या घशात का घातला जातोय वगैरे टोमण्यांच्या पद्धतीने ते बोललेच. पण ते बोलत असताना त्याच्यामध्ये नेमका उद्देश काय आहे हे कुठेही स्पष्ट झालं नाही. मग मध्ये मध्ये गुजरातचाही मुद्दा आला, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये गेले, मुंबई तोडण्याचा मुद्दा जो आहे तो सुद्धा त्यांनी उपस्थित केला. मध्येच वर्ल्ड कप सुद्धा आला की गुजरातमध्ये वर्ल्ड कप गेला, तिथे आपण हरलो, मग त्याच्यातही त्यांनी विनोद करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं जे आहे ते त्यांचं भाषण एकंदरीत पाहिलं तर त्याच्यामधून निश्चित काहीतरी आपल्या हाती काहीच लागत नाही की काहीतरी अदानींबद्दल बोललेले आहेत तर एकच अदानींचा मुद्दा जो आहे त्याच्यावर सविस्तर बोलले असंही नाहीये, एकंदरीत धारावीच्या मुद्द्याबद्दल काहीतरी सविस्तर बोलले तसंही नाहीये. त्यामुळे त्याच्यात टोमण्यांची आतषबाजी, मध्येच मग त्यांना नेहमीचा जो त्यांचा आवडता विषय तो म्हणजे एकनाथ शिंदेंवर टीका करणं की एकंदरीत त्या सगळ्या आमदारांवर टीका करणं, हे सगळे मुद्दे येत राहिले. आणि त्यातून मूळ नेमका विषय काय आहे, मोर्चाचा उद्देश नेमका काय आहे तो कुठेतरी कळायला मार्ग नाही.
मग टी डी आरचा मुद्दा आला. आता अर्थात टी डी आर त्यांना मिळाला अदानीला, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय नुकसान आहे किंवा तुम्हाला त्याच्यातून काय फायदा मिळवायचा आहे हे कळत नाहीये. आणि ज्यांना ते कळतंय त्यांना ते माहिती आहे की हे टी डी आरचा मुद्दा उपस्थित करणं की अदानींना नेमका विरोध करण्याचं कारण काय असणं हे अनेकांना माहिती आहे. पण ते लपवायचंय, आपल्याला दाखवायचंय की धारावी हा प्रकल्प कशा पद्धतीने गरिबांसाठी तिथे सगळ्यांना जागा दिल्या पाहिजेत, कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचे उद्योग जे आहेत तिथे कायम राहिले पाहिजेत, याविषयी बोलायचे. पण प्रत्यक्षामधले उद्देश जे आहेत ते वेगवेगळे आहेत, ते सगळ्यांना माहिती आहेत नेमके उद्देश काय आहेत ते. मग बोलताना सांगायचं की या सगळ्यांना पाचशे स्क्वेअर फूटची घरं द्या. उद्धव ठाकरे हे नेहमीच आता बोलत आलेले आहेत, अमुक करा तमुक करा असे आदेश दिल्याप्रमाणे ते बोलत असतात. त्या पद्धतीने या सगळ्यांना धारावीमधल्या लोकांना पाचशे स्क्वेअर फूटची घरं द्या असं सरसकट आवाहन त्यांनी केलं, मागणी केली. आता हे पाचशे स्क्वेअर फूटचं घर त्यांना दिल्यानंतर ती सगळी बिचारी गरीब माणसं त्या पाचशे स्क्वेअर फूटच्या घरामध्ये कशी काय राहतील? जे आत्ताच ज्या ठिकाणी राहत आहेत छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये, अति अत्यंत छोटी अशी घरं आहेत, तिथे राहायलाही जागा नाही म्हणून वर सुद्धा घरं बांधलेली आहेत, अर्थात ते अनधिकृत असतील, पण त्यांना पाचशे पाचशे स्क्वेअर फूटची घरं द्या. त्या पाचशे स्क्वेअर फूटच्या घरांच्या बाबतीत कदाचित उद्धव ठाकरेंना कल्पना नसावी, कारण ते मातोश्री एक आणि दोन यामध्ये राहत असल्यामुळे पाचशे स्क्वेअर फूटचं घर म्हणजे त्यांच्या दृष्टीने छोटंच घर. त्यामुळे या पाचशे स्क्वेअर फूटच्या घरात घराचा जर त्यांना फायदा करून दिला या सगळ्या लोकांना तर त्यांचा उत्कर्ष होईल असं त्यांना वाटतंय. प्रत्यक्षात त्या पाचशे स्क्वेअर फूटच्या घरासाठी किती मेंटेनन्स येतो, किती खर्च करावा लागतो याची कल्पना उद्धव ठाकरेंना नाही. म्हणजे उद्या तीच लोक ती घरं विकून दुसरीकडे निघून जातील आणि पुन्हा एका कुठल्या तरी झोपडीत राहतील की झाला विकास. हे पाचशे स्क्वेअर फूटची घरं मागायची त्यांच्यासाठी, कारण आपल्याला काय वाटतं ते मागायचं. तिकडच्या सगळ्या लोकांना घरं मिळालीच पाहिजेत, कोणी अपात्र होता कामा नये. म्हणजे अनधिकृत राहिलेले असतील तेही आता पात्र होणार किंवा त्यांना पात्र करा अशी उद्धव ठाकरेंची अपेक्षा आहे. आता हे सगळं त्यांना कोणाकडून हवंय, अदानींकडून हवंय की आणखी कोणाकडून हवंय ते काय कळलं नाही. पण या सगळ्याचं सार हे दिसून येतं की जेव्हापासून त्यांचा मोर्चा सुरू झाला त्यातले विविध पक्ष आणि त्यांचं भाषण ज्याच्यामध्ये नेमका मुद्दा आपल्या हाती लागत नाही, या सगळ्यातून एकच दिसून आलं की अदानी हटाव हा मुद्दा नव्हता त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये ठाकरे गट बचाव, ठाकरेंना वाचवा काही करून हा त्याच्यामधला उद्देश होता. आणि तो केवळ त्यांच्यापुरता नाही, त्याच्यात सहभागी झालेले पक्ष जे आहेत, विविध पक्ष सहभागी झाले, त्यांच्या दृष्टीनेही ठाकरे बचाव हाच उद्देश होता. कारण ठाकरे हेच महाविकास आघाडीचे नेते आहेत, तेच मुख्यमंत्री होते.
त्यामुळे आज त्यांच्याच नेतृत्वाखाली चालायचं, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता मोठी फूट पडलेली आहे, शिवसेनेतही पडलेली आहे. बाकीचे जे छोटे पक्ष जे आहेत सी पी I वगैरे हे तर खूपच छोटे आहेत, त्यांचं आता अस्तित्वच नगण्य आहे. शिवाय त्यांच्यासोबत आता गेले काही दिवस मैत्रीच्या ज्या आणाभाका घेतल्या जात आहेत तो वंचितचा पक्ष मात्र इथे कुठे दिसला नाही, त्यांचं नाव घेतलं गेलं नाही, अनिल परबांनी नाव घेतलं नाही. त्यामुळे हा सगळा जो काही प्रयत्न होता, ही सगळी धडपड जी काही होत होती ती अदानी हटावपेक्षा ठाकरे बचाव काही करून यासाठी होती, असाच संशय यातून येतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.